आज मराठी वाचनाचा दिवस आठवा. बघा, आजपर्यंत तुम्हाला जेवढे शब्द झाले तेवढे सगळे तुमच्या लक्षात आहेत. कालपर्यंत झालेल्या शब्दांची आपण उजळणी घेत आहोत. पण आता सर्वात हुशार मुलगा कोण आहे ते बघू बरं, कारण या शब्दातील एक शब्द गायब आहे. तो कोणता शब्द आहे सांगा बरं मला. शब्द आहे बघ. कोणता शब्द आहे? बघ. कोणाकोणाला आठवलं बरं हा शब्द गायब होता तो? ज्यांना आठवलं ती मुलं खूप हुशार आहेत. वड, व, बदक, ब, कमळ, क, आई, आ, बघ, चमचा, चमचा, च, घर, घ. समजलं सर? तुम्ही आजच्या नवीन शब्दाची वाट बघत होता की नाही? मग आजचा नवीन शब्द कोणता आहे? धर.
आजचा नवीन शब्द आहे धर. तुम्ही म्हणता की नाही, माझ्या हाताला धर, बॉल धर.
कोणता शब्द आहे? धर. सर्वांच्या लक्षात राहील ना हा शब्द? सर्वांच्या लक्षात राहिला? परत एकदा सांगा, हा शब्द आहे
धर. कोणता शब्द आहे? धर.
आणि आजचा अक्षर कोणता आहे? ध. आजचा अक्षर बघा, तुमचा उच्चारही बरोबर आला पाहिजे. ध. आजचा अक्षर कोणता आहे? ध. आजचा अक्षर कोणता आहे?
ध.
मुलांनो, या आहेत भीमच्या टीचर. ओळखलं ना तुम्ही? बघा, आज या भीमच्या टीचर खूप चिडलेल्या आहेत, कारण भीमच्याच क्लासमध्ये राजू नावाचा एक मुलगा आहे आणि आत्तापर्यंत जेवढे पण शब्द आणि जेवढी पण अक्षरं या टीचरनी शिकवली ती भीमला सर्व जमतात. कारण भीम कसा आहे? तुम्ही भीम बघता ना, भीम कार्टून, भीम कसा आहे? हुशार मुलगा आहे की नाही? पण भीमच्या क्लासमधला राजू हुशार आहे, पण त्यांनी लक्षच दिलं नाही. ज्या ज्यावेळी त्यांच्या टीचर शब्द आणि अक्षरं शिकवत होत्या, उजळणी घेत होत्या, तेव्हा राजूचं लक्षच नसायचं. मग आज काय झालं, राज भीमच्या टीचरनी राजूला विचारलं की राजू, मी आत्ता बोर्डवरती काही अक्षरं लावलेली आहेत, त्या अक्षरामधील क हे अक्षर कोणतं आहे सांग बघू. पण राजूला क हे अक्षर ओळखताच येत नाही. आता काय करायचं? विशूला विचारूया. भीमच्याच क्लासमध्ये विशू नावाचा एक मुलगा आहे, त्या विशाल विशूला विचारू की भीमच्या टीचर म्हणतात त्यांना क हे अक्षर फळ्यावरती क हे अक्षर आहे, सगळे अक्षर चिटकवलेली आहेत मी, त्याच्यामध्ये क हे अक्षर आहे, तर मला दाखव बरं. अरे वा, आता बघा राजूच्या पण लक्षात राहिलं. आता राजू पण दाखवणार आहे क. वेगळा असा खेळ आज आपण खेळणार आहोत. बघ, व ब क च घ ध आणि आ. आता हा आपला काय तयार झालेला आहे? हा आपला अक्षर गट तयार झालेला आहे. अक्षर जोडून आपण शब्द तयार करणार आहे. कोणतेही दोन अक्षर आपण घ्यायची, हम्म कोणतीही दोन अक्षर आपण घ्यायची. जसं मी च हे अक्षर घेतलं आहे, च व. कोणती दोन अक्षरे मी घेतली? च व, चौ. झाला शब्द तयार. हा, ती आपण लिहून काढूया. च व चौ. अक्षर गटामधून आपण हे एक अक्षर घेतलं आणि हे एक अक्षर घेतलेलं आहे. कोणतं आहे मुलांनो हे अक्षर? ब. आणि हे अक्षर कोणतं आहे? घ. ब इथं लावला आणि त्याच्या शेजारी घ लावला. हम्म ब घ. काय शब्द तयार झाला? ब घ, बघ. शब्द तयार करणं फार अवघड नाही. कोणते आपल्याला जे अक्षर झालेले आहेत ती दोन अक्षर आपण जोडली आणि ही दोन अक्षरी शब्द तयार झाला. बघा आता ब आणि क हे अक्षर जोडलं तर एक शब्द तयार होणार आहे. कोणता शब्द? ब क, बक. किती शब्द तयार झाले आपले? पाच शब्द तयार झाले. ब क बक, ब घ बघ, च क चक, क च कच, ध क धक. आजचा नवीन शब्द आपण कोणता पाहिला? धर आणि अक्षर ध. आज झालेला अभ्यास बिलकुल विसरायचा नाही. आणि आज आपण जे पाहिलं अक्षरगट, त्या अक्षरगटावरून अजून काही शब्द तुम्हाला तयार करता आले तर नक्की तयार करा.